डावी <laughs> उजवी किटा त्या कपाळावर ठेवणार आणि त्या कपाळावर ठेवून त्यानंतर आपल्या तोंडात येऊ खवा नमस्कार मी प्रतीक्षा सुतार तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत करते आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचा नाव हा कोकण ब्लॉग तर मी आज इलय वडाळ्यात आणि आपण अशाच एका मालवणी फॅमिलीक भेटणार आहोत आणि आज मालवणी धम्मालच चौथो एपिसोड आपण बनवणार आहोत तर चला तर मग जाऊया चौगुले फॅमिलीमध्ये नमस्कार तर काकानु मी खूप दिवसापासून प्रयत्न करते तुमच्या घरात येऊच तर आज तो येऊ गेलो आणि मालवणी चौथो एपिसोड मी तुमच्या घरात केले तर माझी तर तुमका ओळख असति करून देवा बालचंद्र नमस्कार नम ही माझी मागारी नमस्कार चौगुले माझा मोठा चिडू नमस्कार पूर्वा चौग नमस्कार आणि ती आमची बाजूबाजू शेजारी लेख नमस्कार तर तुमचा गाव खायचा वगैरे आपल्या प्रेक्षक वर्गात सांगा माझ गाव म्हणजे मोंड देवगड हा देवगड तालुक्यात मोंड गाव माझ आणि आमच्या गावात तसा पुष्कळ काय बघण्यासारख्या जसे हाँ। हाँ। था था तू ब्लॉक करतोस ना त्यामध्ये आमच्या गावात पण लय प्रकार म्हणजे हत बघण्या ते आता तू कधी येऊन तुझी करशील नाही मी इलेल तुमच्या इकडे देवळात वगैरे काय म्हणतो चांगली गोष्ट म्हणजे देवळापासून वरच्या सड्यापासून जर खाली परत तू जेटी परत येऊन बघितलं पुष्कळ काय देतात भेटत ते आता काही लोक जसं तुमचं तसं येत तुम्ही गावात कधी गेलेला परत आमच्या गावात म्हणजे नेहमी जाणं येणं शिमग्या परत तुळशीचे लग्न वगैरे असतात गणपती आमचं मेन त्या प्रत्येक भावकीतले सगळे प्रत्येक जण असतात आमचे कार्यक्रम होते पण होळी आणि गणपती तो फार जबरदस्त आणि होळी कसं तुमच्याकडे काय खास वगैरे असत प्रत्येक गावात एक प्रथा ना तशी तुमच्याकडे वगैरे होळीचं म्हणजे प्रत्येक तसं बघितलं आपण रायगडापासून तर सगळीकडे प्रत्येकाची होळी होतात ती वेगवेगळ्या पद्धती देवगड तालुक्यात एक विशेष बंदकेनार जी घरात त्या सगळ्या घरांच्या फाग असतात परत जो आपला घुमाट असतात त्याच्यावरती आपली ती देवाची गाणी सगळी होतात फागांवर तिथे वाजवून वगैरे आणि जी सोगाबिंग आणतात ती बघण्यासारखी असतात त्याच्या तो तो पद्धतीचं नक्की नक्की तर आपल्याक आता सगळ्यांची ओळख झालेली आहे आपण आता गेम खेळूक सुरुवात करूया रेडी आहात गेम खेळू चला तर आता आपण मालवणी धम्मालच्या चौथ्या एपिसोड मध्ये सेकंड पार्ट मध्ये गेम खेळणार आहोत तर ह्यो आता नवीन गेम आ त्याच्यामध्ये आपण डावी म्हटल्यावर उजव्या साईडला जायचा आपण लाईन आखलेली आ त्याच्यावर तुम्ही सगळी जण उभी आहात तर डावी म्हटल्यावर उजवीकडे जायचा म्हणजे विरुद्ध साईडला जायचा आणि उजवी म्हटल्यावर डावीकडे जायचा समजलं तुमक खेळ तर आपण आता खेळूक सुरुवात करूया हो। चालत उजवी डावी उजवी उजवी डावी उजवी डावी डावी उजवी उजवी डावी उजवी डावी उजवी आऊट झालेली आहे डावी उजवी उजवी आऊट झालेले आहेत पुढे या पुढे या उजवी डावी डावी उजवी डावी उजवी डावी उजवी डावी उजवी उजवी डावी उजवी डावी उजवी उजवी, उजवी? <laughs> साक्षी आऊट झालेली आहे तर आता पहिल्या गेमची विनर आहे साक्षीची शेजा तिचं नाव लक्षिता आहे टाळ्या तर आता आपण सेकंड गेम खेळूया तर आपण आता दुसरं गेम खेळूक सुरुवात आहोत तर गेम असो हा हे चमचे ठेवलेले आहेत टेबलवरती आणि सॉन्ग लावणार आणि त्याच्यावर आपण म्हणजे सगळ्यांनी गोल या टेबलच्या भोवती फिरूचा जे खेळणार आहेत तेनी आणि जेव्हा त्या गाणं बंद होणार तेव्हा हातात ह्याच्यातलो एक चमचो हातात असू कहो आणि ज्याच्या हातात चमचो नसणार तो हरणार गेम कळलो तुमका तर आता आम्ही गेम खेळूक सुरुवात आहोत चला तर मग <laughs> आउट झाली आहे आता तिघच जण राहिली आहेत आणि दोनच चमचात खेळणारच आता एकच चमचा ठेवणार आहोत जे तो पहिलो हात लागत तो जिंकत बघूया तर दुसऱ्या गेम ची विनर हा साक्षी टाळ्या तर पहिल्या गेमची विनर हा लक्षिता साक्षी आणि लक्षिता हे आता फायनलमध्ये गेलेत आणि दोघांमध्ये आता गेम असणारा तिसरो तर तिसरो गेम लय भारी असणारा तर चला तर मग तिसरो गेम खेळूया तर आता आपण तिसरो गेम खेळता आणि त्याच्यामध्ये ह्या बिस्किट हा त्या कपाळावर ठेवणार आणि त्या कपाळावर ठेवून त्या नंतर आपल्या तोंडात येऊ खवा तर असं यो गेम हा तुमका कळला तर गेम खेळूक सुरुवात करूया चालत चला आडवा करा आडवा तू पण आडवा झाला तर गेम स्टार्ट होता आत्ता अरे आला आला डोळ्यावर आला साक्षीच्या डोळ्यावर आलाय साक्षीच्या डोळ्यावर आलाय तिच्या पण डोळ्यावर आलाय दुसरं बिस्किट सांग साक्षीच्या आणि दोघांच्या पण डोळ्यावर आलंय विनर फायनल तर आता साक्षीचा पहिलं बिस्किट तोंडात गेलेला तर आत्ताच्या गेम ची फायनल विनर साक्षी टाळ्या आणि दोन नंबरची ची विनर हा लक्षिता टाळ्या मालवणी धम्मालच्या कार्यक्रमातून आपण यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे गेम खेळत असतो मालवणी फॅमिलींका भेट देत असताव आणि एक वेगळं कार्यक्रम आपण इकडे घेत असता आणि वेगवेगळ्या फॅमिलीक आपण जाऊन भेटत असताव आणि असंच वेगळं अनुभव मला इलो आणि चौगुले फॅमिलीक भेटून माका भरपूर आनंद झाला आणि त्यांच्यासोबत आपण टाईम घालवला त्यांच्यासोबत खेळ खेळला त्यामुळे मी चौगुले फॅमिलीचे आभार मानते की तुमच्यामुळे माका म्हणजे मालवणी धम्मालचा चौथो एपिसोड बनवू भेटलो आणि या चौथ्या एपिसोडची सेकंड विजेता हा लक्षिता तर तिच्यासाठी हा आमच्या मालवणी धम्मालच्या टीमकडून छोटसं गिफ्ट आपल्या yeah. मालवणी धम्मालची फर्स्ट विनर हा साक्षी त्याच्यासाठी हा आपल्याकडून या चांदीचा नाना आणि स्पॉन्सर आहात अर्नव ट्रान्सपोर्ट साक्षी तुझ्यासाठी खास Thank तर तुमका आठवण करून देत आहे आपण तिसऱ्या एपिसोड मध्ये प्रश्न विचारलेलो होतो आणि त्या प्रश्नाचा पहिला उत्तर दिलेला हा निकिता सुतार हे ना आणि ते का आमच्या मालवणी धम्मालच्या टीमकडून मिळणारा एक गिफ्ट तर आम्ही मालवणी धम्मालचा एपिसोड चौगुले फॅमिली मध्ये बनवला तर ते आमच्या मालवणी धम्मालच्या टीम सोबत काम करून तुमका कसा वाटला तसं सर्वात एकदम मस्त की छान असं फॅमिलीमध्ये <laughs> जो वातावरण असतं तसा वातावरण तू निर्माण केलेलं होतं <laughs> आणि त्या त्याबद्दल मला वाटतं माझ्या पोरांनी पण त्याचा असं घेतलेलं <laughs> आणि माझ्या बायकोन पण तसं आहे <laughs> आणि असोच कार्यक्रम तू याच्या पुढे पण अजून जास्तीत जास्त या कार्यक्रमाशी अजून जास्त तुम्हाला या कार्यक्रमातून यश येऊ असंच मी माझ्या आपल्या बैराई मातेकडे मी सेवा मागतो धन्यवाद काका प्रकारे आपण चौथो एपिसोड बनवला चौगुले फॅमिलीमध्ये तर सुद्धा असाच मालवणी धम्माल या एपिसोडमध्ये भाग घेऊचो असत तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ईमेल आय डी दिलेलो आहे त्याच्यावर तुम्ही ईमेल करून या मालवणी धम्माल कार्यक्रमात भाग घेऊ शकतास आणि तुमका व्हिडिओ आवडला असत तर नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा आपल्या मित्रमैत्रिणींचा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये